लिहित असताना ज्ञानेश्वरीमध्ये पहिला नमन केलं आहे गणपतीला, दुसरं नमन केलं आहे गुरुरायांना आणि तिसरं नमन केलं आहे शारदा देवीला. त्यांनी नमन केलं त्यांच्या ओळीमधून, आता अभिनव वाग्विलासिनी, आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मीया. असं त्यांनी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये शारदा देवीचं स्तवन केलेलं आहे. कशासाठी? ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी. मग तुकाराम महाराजासारखे, ज्ञानेश्वर महाराजासारखे संत शारदा देवीला नमन करतात आणि ते आपण त्यांना एवढे सगळ्या गाढ्या अभ्यासाचे तत्ववेत्ते म्हणतो. आणि अशी ही माझी शारदा देवी तुम्हा आम्हाला सुद्धा प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपण मनाभावातून तिचं स्तवन केलं तर ती आपल्याला पावन करणार आहे. माऊलीनं जे पहिल्या ओळीत म्हणलेलं आहे की अभिनव, अभिनव म्हणजे नवीन नवीन, जी नवीन नवीन विद्या आहे. कोणती विद्या? ह्या कलियुगामधली जगत चालवण्याची विद्या नाही. आपलं जीवन सार्थकी करण्यासाठी नवीन नवीन जे आविष्कार असतात, असं म्हणतात की ज्ञानेश्वरी वाचताना प्रत्येकाला वेगळा अनुभव येतो, प्रत्येकाला तिच्यातून वेगळा अनुभव येतो, किंवा एकच अभंग चार संतांनी सोडवला तर प्रत्येकाला बोध वेगवेगळा मिळतो. आपल्या आपल्या बुद्ध्यानुसार, आपल्या आपल्या संकल्पनेनुसार त्याचा अर्थ आपल्याला लागतो. तर तसाच अर्थ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अभिनव म्हणजे नवीन नवीन बुद्धी सुचण्यासाठी तू काय कर, माझ्या या ज्ञानेश्वर रूपी वाघयज्ञामध्ये, माझा वाघयज्ञ, पसायदानामध्ये पण वाघ शब्द आलेला आहे. वाघयज्ञ तोषावे, तोसोनी मजू द्यावे पसायदान आहे. वाघयज्ञ.